तर शुभ सकाळ सर्वांना, जय गजानन माऊली. तर मी सीमा भारती माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आशा करते की तुमचा दिवस आनंददायी जाऊ. तर चला, मला मुलांची टिफिन बनवायचे होते. तर आज टिफिनमध्ये काय काय बनवले, वरण भाताचा कुकर लावला आणि काशीफळची अशी भाजी केली. तर सिम्पलसी भाजी आहे, यामध्ये बेसिक मसालेच घातलेले आहेत, जास्त मसाले घातलेले नाही आहे. तर हिरव्या वाटणामध्ये केली ही, सहसा आमच्याकडे अशीच बनवल्या जाते. तर या भाजीला आमच्याकडे तीन नावाने ओळखल्या जाते की जे की आहे गंगाफळ, काशीफळ आणि कवडं. तर तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखल्या जाते तर नक्की कमेंट करून सांगा. तर इथे वरण भात झालेलं आहे, कुकरला दोन सिट्ट्या झालेल्या आहे. आता एक सिट्टी झाल्यानंतर लगेच वरण पातळ करायला घेईल. इथे भाजी पण तयार झालेली आहे. वरण पातळ करून घेतलं, पोळ्या करून घेतल्या आणि टिफिन क पॅक करायला घेतला. तर हा टिफिन आहे माझ्या प्रसिद्धीचा, जे की ते एक चपाती नेते आणि थोडासा भात वगैरे देते. मी अलाउड नाही आहे स्कूलला, पण तरी मग तिला आवडते तर मला थोडंसं द्यावंच लागतो. पातळसं वरण दिलेलं आहे, त्यामध्ये तू थोडंसं तूप घातलेलं आहे. तर हिचा टिफिन पॅक झालेला आहे आणि हिला मी आता सोडायला जाणार आहे. जवळपास नऊ वाजता हिची बस येते, तर बसवर सोडायचं आहे. आता तिला पण सोडून दिलं आणि लगेच मग माझा यज्ञेश पण गेला की ज्या त्याला पण स्कूललाच जायचं होतं. तो सध्या तर माझ्या ट्युशनलाच गेलेला होता. तर तिथून आल्यानंतर लगेच तो पण निघून जाईल. आता सर्वांचं झालं, माझं घरातलं आवरून घेतलं, पोछा लावून घेतला, पूजा वगैरे करून घेतली आणि मी पण माझ्या ड्युटीला निघाली. तर हा माझा आहे खजिना, हा जे की खूप मोठा आहे. तर तो मी थोड्या दिवसांनी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आणि त्यामध्ये काय काय आहे ते पण दाखवणारच आहे. तर आणखी परत आले आणि त्यावर कसं मला ब्लाऊज दिसलेले होते, जे मी व्हिडिओ ब टाकलेला आहे, जे मी पन्नास पन्नास रुपयाला पीस आणले होते ते ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत, पण तुमच्यासोबत शेअर करायचे राहिलेले आहेत. तर थोडा वेळ मिळाला की मी ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि छान असे ब्लाऊज तयार झाले त्याच्या त्यामध्ये, तर मी तुम्हाला वेअर करून पण दाखवेल. दोनच ब्लाऊज पीस आणलेले होते ते, की ते छान डिझायनरमध्ये मिळाले. आणि चला आता इथून निघाले मी माझ्या ड्युटीला. तर कुठे जाते तर हे तुम्हाला क कळेलच समोर, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं निघाले तर आमच्याकडे ना रस्ते खूप असे खराब झालेले आहेत, जे की पावसामुळे, कारण थोडंसं चंबरचं काम वगैरे चालू आहे. चो मोठे चंबर, लहान चंबर आणि नळाची पाईपलाईन वगैरे ते टाकलेली आहे. तर ते काम आताच कसं पावसाळा असल्यामुळे थोडं अर्धवटच झालेलं आहे, म्हणून रस्ते पण खराब झालेले आहे. कसं ना थोड्या वेळ आपल्याला पण ॲडजस्ट करावं लागते. तर हा इथे माझा हा क्लास आहे. तर इथे बेसिक पण शिकवल्या जाते, जे की नर्सिंग वगैरे आहे, तीन मै तीन चार महिन्यासाठी राहते ते. तर तिथेच करते मी क्लास. तर पंधरा वर्षाचं काम हातात घेतलं, कारण सुरुवातीला माझ्या लग्नाच्या अगोदर मला येत होतं, तर सुटलं ते, कारण मुलं वगैरे झाले त्याच्यामुळे होतच नव्हतं. आता म्हटलं चला वेळ आहे तर करून घेऊया. तर छान असा गळा शिव घेतला आणि लगेच फोन आला मला, तर परत घरी जावं लागलं. तर मग आज अर्धवटच ब्लाऊज झालेलं आहे हे. आणि त्यानंतर मग लगेच पाच वाजता घरी आले. पाच वाजता घरी आल्यानंतर लगेच प्रसिद्धीला पण घेऊन यावं लागतं, तर तिला आणलं कारण तिची बस येते. आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर लोणचं बनवून घेतलं, जे की मिस्टरांना आवडते. तर असा होता आजचा दिवस. पुन्हा भेटूया अशीच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.